प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून खासगी वाहतूक सुरू. पगारवाढ अमान्य असल्याने एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या अघोषित संपाच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रादेशिक परिवहन विभागानं शनिवारी गंगापूर शहरात अधिकृत पर्याय दिला आहे. बस स्थानकांबाहेर शहरातील विविध चौकाच्या परिसरात काळी पिवळी टॅक्सीतून प्रवाशांना सोडण्याची व्यवस्था दिव्या कोळसे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांच्या सहकार्यानं सकाळपासून करण्यात आली आहे. काम बंद आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. चार पाच दिवसांपासून राज्यभर एस टी कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. कोणतीही घोषणाबाजी नाही, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणार नाही असे नियम पाळत कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत. पण यामध्ये प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे आणि महामंडळाला सुद्धा प्रचंड आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागत आहे. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या अघोषित संपाच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रादेशिक परिवहन विभागानं बुधवारी गंगापूरला अधिकृत पर्याय दिला आहे. बस स्थानकांबाहेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महाराणा प्रताप चौक, राजीव गांधी चौक आदी परिसरात काळी पिवळी टॅक्सीतून प्रवाशांना सोडण्याची व्यवस्था सकाळपासून करण्यात येत होती. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी बुधवारी सकाळी स्वतः दिव्या कोळसे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अधिकारी यांनी खासगी वाहने बसस्थानकाबाहेर विविध चौकात लावून वाहतुकीसाठी पर्यायी व्यवस्था करून दिली आहे. बंदमुळे बस स्थानकांबाहेर शुकशुकाट होता, तर बस स्थानकाबाहेर कर्मचारी एकत्र येऊन मुंबईतून याबाबत काही सूचना येतात का याची चर्चा करताना दिसत होते. एस टी बस संपामुळे प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी सर्व प्रवासी बसेस, कंपन्यांच्या बसेस, स्कूल बसेस, माल वाहतूक करणारी वाहने यांना प्रवासी वाहतूक करण्याची परवानगी दिली आहे. सकाळपासून काळ्या पिवळ्या टॅक्सी व इतर टॅक्सी यांच्या माध्यमातून बसस्थानकांतून शहरातील चौकातून प्रवाशांना त्यांच्या नियोजित स्थळी पोहोचवण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्कशी दिव्या कोळसे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांनी बोलताना दिली आहे.